नमस्कार, आपल्या या चालू घडामोडीच्या सिरीजमध्ये मी नीरजा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पोलीस भरती स्पेशल असेल किंवा सर्व सरळ सेवा असतील, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा असणारा टॉपिक म्हणजे चालू घडामोडी. तर या चालू घडामोडीच्या सिरीजमध्ये आज आपण एक महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत, पुरस्कार. पुरस्कारमध्ये आपण भारतरत्न पुरस्कार बघणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माझे हे चालू घडामोडीचे लेक्चर्स आवडत असतील किंवा तुम्हाला माहितीपूर्ण ठरत असतील तर नक्की माझ्या व्हिडिओजला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. प्लस आपल्या मराठी व्याकरण बाय pradip bodhale या ॲप्लिकेशनवर आपण एक बॅच लॉन्च केलेली आहे. या बॅचमध्ये मी ॲज अ पॉडकास्ट हे व्हिडिओज रेकॉर्ड केलेले आहेत. म्हणजे हे व्हिडिओज तुम्ही एनी टाईम कधीही कुठेही हे व्हिडिओज तुम्ही ऐकू शकता. कोणतंही काम करताना, काहीही करताना तुम्ही हे व्हिडिओज लावून ठेवा आणि हे व्हिडिओज तुम्ही ऐकू शकता. तर चला तर, आणि प्लस यामध्ये मी PDF स्वरूपात पूर्ण नोट्स अवेलेबल केलेल्या आहेत, तुम्हाला अपडेटेड नोट्स आहेत सगळ्या, पूर्ण टॉपिक वाईज यामध्ये व्हिडिओज रेकॉर्ड केलेले आहेत. म्हणजे पुरस्कार विषयक असतील किंवा क्रीडाविषयक असतील, नियुक्त्या असतील, पूर्ण टॉपिक वाईज मी यामध्ये व्हिडिओज रेकॉर्ड केलेले आहेत तुम्हाला, जेणेकरून त्यामध्ये डिफरन्सेस लक्षात घेऊन तुम्हाला या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवता येईल टॉपिक वाईज. तर एकदा नक्की या बॅचचा लाभ घ्या. चला तर मग आपण आपल्या टॉपिककडे वळूया. पहिला आपला आहे भारतरत्न पुरस्कार. तर आपल्या भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कारामध्ये असणारा हा भारतरत्न पुरस्कार आहे. याची स्थापना 2 जानेवारी 1954ला झाली. हा पुरस्कार कोणाला दिला जातो, तर याचे निकष काय आहेत? सार्वजनिक सेवेसाठी असेल, साहित्य, विज्ञान आणि कला या क्षेत्रामध्ये जे कोणी सर्वोच्च कामगिरी करतील त्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. तर भारताचे राष्ट्रपती हा पुरस्कार प्रदान करतात. हा पुरस्कार पहिला मरणोत्तर ज्यावेळी स्थापना झाली 1954ला त्यावेळी हा पुरस्कार मरणोत्तर दिला जात नव्हता, पण 15 जानेवारी 1955च्या तरतुदीनुसार हा पुरस्कार मरणोत्तर दिला जातो. आतापर्यंत 17 जणांना हा पुरस्कार मरणोत्तर पुरस्कार देण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, इथे ज्यावेळी स्थापना झाली त्यावेळेस मरणोत्तर पुरस्कार देण्याची तरतूद नव्हती, पण 15 जानेवारी 1955 पासून ही तरतूद ॲड करण्यात आलेली आहे याच्यामध्ये. या पुरस्काराचं वैशिष्ट्य म्हणजे या पुरस्कार एका वर्षामध्ये जास्तीत जास्त 3 जणांना हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्काराचं स्वरूप आहे प्राप्तकर्त्याला सनद किंवा राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केलेले प्रमाणपत्र आणि पदक.
आता पुढे बघूया. भारतरत्न पुरस्काराचे पहिले मानकरी आहेत सी राजगोपालाचारी, सर्वपल्ली राधाकृष्णन आणि शास्त्रज्ञ CV Raman. हे पहिले 3 मानकरी आहेत भारतरत्न पुरस्काराचे. आणि सर्वात तरुण प्राप्तकर्ता किंवा तरुण मानकरी आपल्या महाराष्ट्राचे सचिन तेंडुलकर, वयाच्या 40 वर्षाचे असताना त्यांना हा पुरस्कार मिळालेला होता. आणि वरिष्ठ प्राप्तकर्ते सर्वात आहेत ते महर्षी धोंडो केशव कर्वे. आणि अलीकडील पुरस्कार विचारात घेतले तर 2024 मधले भारतरत्न प्राप्त पुरस्कार व्यक्ती आहेत. पहिले आहेत कर्पुरी ठाकूर, दुसरे आहेत माजी पंतप्रधान PV Narasimha Rao, तिसरे आहेत चौधरी चरण सिंग, चौथे आहेत लालकृष्ण अडवाणी आणि पाचवे आहेत प्रख्यात कृषीशास्त्रज्ञ MS Swaminathan. आता मी तुम्हाला आधीच सांगितलं, हा पुरस्कार एका वर्षामध्ये जास्तीत जास्त 3 जणांना दिला जातो, पण अपवाद आहे 2024चा की 2024मध्ये हा पुरस्कार 5 जणांना देण्यात येणार आहे. आता भारतरत्न पुरस्काराचे पहिले मरणोत्तर प्राप्तकर्ते किंवा पहिले मानकरी आहेत माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री. यामध्ये एकूण आतापर्यंत 5 महिलांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यातला पहिला आहेत इंदिरा गांधी, 1971 साली यांना पुरस्कार मिळालेला आहे. दुसरे आहेत मदर टेरेसा, 1980 साली त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. तिसरे आहेत अरुणा असफ अली, 1997 साली, MS Subbulakshmi 1998 साली, लता मंगेशकर 2001 साली, आपल्या महाराष्ट्राच्या लता मंगेशकर यांना 2001 साली. तर आजपर्यंत एकूण 53 जणांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर यामध्ये सुद्धा लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी आहेत. यामध्ये स्थापना, सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे, याचा निकष, याचं स्वरूप, या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि आता अलीकडील 2024 मधील मानकरी. ओके, तर हे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्की जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोचवा. आज आपण इथेच थांबूया, बघूया पुढच्या लेक्चर्समध्ये दुसरा टॉपिक. धन्यवाद.